नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी एक वर्षाचा तर बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्यांचा बालशिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स करणं हे बंधनकारक आहे. तर सध्या बारावी उत्तीर्ण सेविकांचं प्रशिक्षण सुरू आहे. तर मे दोन हजार पंचवीस पासून दहावी उत्तीर्ण सेविकांचं प्रशिक्षण सुद्धा सुरू होणार असल्याचं कळतंय. पहिले चार दिवस सलग प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यानंतर प्रत्येक पंधरा दिवसांनी बीटनिहाय बैठक होणार आहे. पंधरा दिवसांच्या अंतरानं पाच बैठका होतील. अभ्यासक्रमाचे व्हिडिओ आणि पुस्तिका वाचूनच उत्तरं लिहावी लागणार आहेत. बालशिक्षणाची संपूर्ण माहिती झाल्यास प्रमाणपत्र वितरित केलं जाईल.